पहिले तर व्हिडिओ 2 दिवस आला नाही, त्याबद्दल सॉरी. इथं बाप्पांना फुलं वाहिलेली आहे आणि बघा, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अशा प्रकारे पूजा केलेली आहे. पहिला व्हिडिओ तुम्हाला अपलोड केलेला आहे मांडणीचा. आता पूजेचा व्हिडिओ मी अपलोड करते, तर व्हिडिओ पूर्ण बघा. हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावो, ईश्वरचरणी प्रार्थना करते. कशी झालेली मांडणी, काहीतरी चूक झाली असेल तर नक्की सांगा आणि कमेंट करून नक्की कळवा. आधी तर मग बघा, राशाचे पायाचे ठसे उमटवलेले आहे. राशाला आज काहीतरी झालेले, ते रडतच आहे, पण तरीसुद्धा तिने छान मस्त असं व्यवस्थित ठसे उमटवले. ते आमच्या घरामध्ये लक्ष्मीच्याच रूपामध्ये आलेली आहे, त्यासाठी बघा, ती आली तेव्हापासूनच आमच्या घरामध्ये भरभराटी आलेली आहे आणि ती लक्ष्मीच्या रूपामध्ये आहे. तर बघा, आधी आम्ही तिची आता तिची पूजा करून घेतली. पाटावरच बसून तिची पूजा करायची होती आम्हाला, पण तिला आज काय झालं होतं, आज थोडीशी रडतच होती ती, त्यासाठी मग असं मांडीवर धरूनच तिची पूजा करून घेतली. तर बघा, आता आहे ना मांडणीची पण, म्हणजे लक्ष्मी मातेची पण पूजा करून घेतलेली आहे आणि सर्व काही छान मांडणी झालेली आहे. आता अशा प्रकारे अंशूने आणि राकेशने मस्तपैकी पूजा करून घेतलेली आहे. आणि आता इथं बघा, जी काही आपण मांडणी केली आहे लक्ष्मी मातेसाठी, तर आता त्यांची पण पूजा करून घेत आहे. आणि आम्ही सगळेजण बसलेलो आहे आणि असं जोडपे जोडपे मिळूनच आम्ही सर्वांनी पूजा करून घेतलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे.
आता यांची पूजा झाल्यानंतर मग जावई बापू आणि मुलगी बसणार आहे पूजा करायला. ती ना लक्ष्मी पूजन झाल्याशिवाय येतच नाही, पण ह्या वेळेस कसं झालं ना, त्या पोरांना आहे ना आता सुट्ट्या होत्या, नंतर मग लगेच शाळा उघडून जाणार आहे, मग तिला यायलाच भेटलं नसतं, त्यासाठी मग आधीच येऊन गेली. नाही तर दरवर्षी ना तिच्या घरीच लक्ष्मीपूजन करते ती. यावेळेसच फक्त मुलांना सुट्ट्या लागल्या म्हणून आली, नाहीतर मग आहे ना नंतरच येते ती. त्यासाठी तिला म्हटलं तू पण आमच्या घराची लक्ष्मीच आहे, तर मग इथंच कर म्हटलं यावर्षी लक्ष्मीपूजन, काय होत नाही. तर मग त्यासाठी तिला इथंच बोलून घेतलं. मग नंतर सुट्ट्या भेटल्या नसता मग आले नसते, लवकर येत नाही ती, खूप दिवसांनी येते. अशा प्रकारे राकेश अंशूची पूजा करून झालेली आहे. तिकडे त्या रूममध्ये ना राशा रडते. आणि कशी झाली पूजा नक्की सांगा कमेंट करून.
आता सगळ्यांनी आम्ही पूजा करून घेतलेली. आता आमचा नमस्कार करताय. अशा प्रकारे पूजा पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आम्ही गाड्यांची पण पूजा करून घेतलेली आहे. राशा पण किती छान बसलेली आहे बघा. आणि गाड्यांसाठी पण फुलहार मागवले होते, घरीच बनवले फुलहार. फुलं घेऊन आलो होतो, मग घरीच मस्तपैकी फुलहार बनवले. त्यांचाच व्हिडिओ काय शूट केला नाही. हे बघा, राशी मस्त बघते राशा. आणि तिला असं आहे ना, एन्जॉय करायला खूप आवडतं, खूप म्हणजे खूपच आवडतं. ती अजिबात रडत नाही, पण त्यावेळेस काय माहिती पूजा करायच्या टायमाला थोडंसं तिला काहीतरी होत होतं, त्यासाठी ती रडत होती. नाहीतर ती कधीच अशी रडत नाही, खूप छान राहते. अशा प्रकारे हार पण घातले, पूजा पण केली गेली. आणि दिवाळी खूप छान यावर्षी एन्जॉय केली आम्ही. गेल्या वर्षीचे तर आठवण नाही काढले ना तरीसुद्धा चालेल, असा दिवस होता गेल्या वर्षी. अशा प्रकारे सर्वांनी मिळून मस्त व्हिडिओ पण शूट केला. त्यानंतर आम्ही फटाके फोडले, सुनसुंदऱ्या लावल्या, कोठ्या लावल्या, सर्व काही मस्तपैकी असे फटाके आम्ही फोडले. खूप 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 सारी एन्जॉय केली. सर्वांनी मिळून खूप छान एन्जॉय केली. त्यानंतर आम्ही जिममध्ये गेलो, आमच्या जिममध्ये. तिथं पण राशाचे आम्ही असं पावलं उमटवलं. तिथं बघा, तिचा ड्रेस पण बदलून घेतला होता आम्ही. आणि तिथं पण छान पूजा केली मस्त.
खूप एन्जॉय केला आणि नंतर आलो आम्ही इथं जेवणला. जेवणासाठी आलेलो आहे आम्ही इथं. शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे, त्यासाठी आम्ही जेवण पण छान राहतं इथं, क्वालिटी छान राहते, त्यासाठी आलो आम्ही इकडे जेवणला. तर बघा इथं स्वयंपाकाचं कसं ज्यांचं त्यांचं वेगळं वेगळं आहे. आणि राशा पण खेळते इथं. बघा ते मिठाचे टबे खेळते आणि काचेचे ग्लास ठेवले होते ना इथं, तेच मागत होते ते फेकायला, मग ते आवरून घेतले आम्ही, साईडला ठेवून दिलेले आहे, विनाकारण फोडून बिडून टाकेल त्यासाठी. एकच नंबर हॉटेल आहे ही. पहिले आम्ही पापड वगैरे पनीर चिल्ली खाल्ली, नंतर जेवणाचे ताट आले आम्हाला हे वेगळे. नंतर मग आम्ही इथं जेवणाला काजू पनीरची भाजी, नंतर असा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे घेतल्या, चपात्या घेतल्या, नॉन घेतले आणि सर्वांनी मस्त इथं पण फुल एन्जॉय केला, जेवण केलं. आणि अंशू बघा कशी निंबू चाटते.
आंबट लागतंय तर कसं तोंड करते ती. अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ छोटासा कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता आणि एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादा लहान मोठ्यांना बाय बाय. आज खूपच गर्दी होती आणि हॉटेलांमध्ये आम्ही दोन हॉटेल फिरलो तेव्हा इकडे आलो. आता इकडे आमचे जेवण चालू होती. जेवण वगैरे केलं, आईस्क्रीम वगैरे खाल्ली, नंतर आम्ही निघालो घरी.